नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
Pinde Pinde Matir Bhinna कुण्डे कुण्डे नवं पयः जातौ जातौ नवाचाराः नवा वाणी मुखे मुखे.
संस्कृते अर्थः. पिण्डे पिण्डे मतिः भिन्ना भवति. कुण्डे कुण्डे जलं नवं भवति. तथा च जातौ जातौ नवाः आचाराः आचर्यन्ते. मुखे मुखे च भिन्ना वाणी भवति. भावार्थ. बुद्धिमत्ता व्यक्तिपरत्वे भिन्न असते. तलावानुसार पाण्याची गुणवत्ता वेगवेगळी असते. वेगवेगळ्या समुदायांमध्ये आचारसंहिता वेगवेगळी असते. व्यक्तिपरत्वे भाषा भिन्न असते. Meaning in English. Intelligence differs from person to person. The quality of water differs from pond to pond. The code of conduct differs among different communities. Language differs from person to person.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.